नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी आले होते पॅरालिसिस सेंटरला, कारण आज बराचसा स्टाफ कमी होता. त्यामुळे मला प्रत्येक वेळेस हजेरी ही लावावीच लागते, कारण कोणतंही काम असो, बिझनेस असो, स्वतःचं काम असो किंवा बाहेरचं, पण त्याच्यामध्ये आपली इन्व्हॉल्वमेंट असल्याशिवाय कोणतंच काम आयुष्यात सक्सेसफुल होत नाही. तसंच आपलंसुद्धा पॅरालिसिस सेंटर आहे की जिथे मला स्वतःहून जावं लागतं आणि प्रत्येक व्यक्तीला चालवणं, एक्सरसाइज घेणं, म्हणजेच फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर थेरपी, निडलिंग, पंचकर्म ह्या सगळ्या थेरपी आमचा स्टाफ आनंदानेच करतो. पण बऱ्याच वेळा कोणताही बिझनेस असो, आपली इन्व्हॉल्वमेंट असल्याशिवाय ती गोष्ट सक्सेस होत नाही. आपल्या पॅरालिसिस सेंटरमध्ये आम्ही तिथलं जे टाईमटेबल आहे तो तीन महिन्याचा कोर्स असा ठेवला आहे. त्याच्यामध्ये रिसेंटली पॅरालिसिस झाला असेल तर त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे, कारण आम्ही कित्येक लोक जे शिफ्टरवरती उचलून आणले होते अशी लोकं तीन महिन्यानंतर स्वतःहून चालत वॉशरूमला जायला लागले. आणि ही सगळ्यात मोठा टास्क आहे, कारण माणूस जेव्हा जागेवर असतो आणि त्याला डायफर असतं तेव्हा तो इतका अनकम्फर्टेबल असतो की आज आपल्यावर ही वेळ आली आहे आणि प्रत्येक सेकंदाला त्याच्या डोळ्यातून अश्रू येत असतात की माझ्या आधीचे दिवस आणि आत्ताचे दिवस आठवत असतात. आणि तिथे असणारे प्रत्येक पॅरालिसिसची व्यक्ती तोच विचार करतो की आज मी डायफरवरती आहे आणि माझे डायफर कधी निघतील आणि मी स्वतः इंडिपेंडंट केव्हा होईल. त्यामुळे पॅरालिसिसची उभारणी केली आणि पॅरालिसिस चालू केल्यानंतर सेंटर खूप चांगला प्रतिसाद आला, कारण ज्यांना नुकताच डिटेक्ट झाला आहे अशी लोकं तीन महिन्याच्या आतमध्ये चालत होऊन घरी गेले. आणि पॅरालिसिसमध्ये नुसतीच आपण ट्रीटमेंट नाही देत, तर तिथे त्यांना राहण्याची सोय आहे. जेवण भरवण्यापासनं, डायफर बदलण्यापासनं, आंघोळ घालण्यापासनं, स्पंजिंग करणं, माउथ क्लीन करणं, ह्या सगळ्या गोष्टी तिथे कंपल्सरी कराव्याच लागतात. जर नर्सिंग केअर चांगली घेतली तरच त्या व्यक्तीचं आयुष्यसुद्धा वाढू शकतं आणि त्याच्या लाईफमध्ये चेंजेससुद्धा होऊ शकतात. फक्त ओल्ड एज होममध्ये अडचण काय होते, आपलं जे वृद्धाश्रम आहे वारजेमध्ये, तिथे आपण त्यांना जेवण, राहणं आणि बाकी आराम ह्या गोष्टी नेहमीच देतो. पण असं वाटलं की पॅरालिसिस झाल्यावर त्या व्यक्तीचं आयुष्य हळूहळू कमी होतं, जागेवर झोपून झोपून स्टिफनेस येतो, जखमा होतात, बेडसोर्स होतात आणि त्यातच त्याचा अंत होतो. म्हणून गेले दोन वर्षापासनं आपण पॅरालिसिस सेंटर चालवतो आहे आणि इतका चांगला प्रतिसाद आहे की जेवण भरवणं, आंघोळ घालणं, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर सगळं अप टू डेट करतो. आणि त्यासोबत माझ्यासोबत माझ्या सगळेजण जे कार्यकर्ते आहेत माझ्यासोबत, ते आनंदाने आणि उत्साहाने हे काम करतात. माझ्यासोबत आमच्या जयश्री मॅडम, ज्या एम एस डब्ल्यू आहे आणि ॲक्युपंक्चर थेरपिस्ट आहे. त्यानंतर अथर्व जाधव, तो सुद्धा फिजिओथेरपिस्ट आहे आणि तिथे नित्यनेमाने येऊन सगळ्यांचं एक्सरसाइज घेणे. आणि आमचे लोणकर दादा, ते ओल्ड एजपासून सगळ्यांची सेवा करणं आणि थेरपी देणं ह्यामध्ये तर माहीर आहेच, पण या सगळ्यांसोबत मी त्यांच्यासोबत नेहमीच उभी असते, कारण तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती मी त्याच्याविषयी फक्त पॉझिटिव्ह बोलते की हा माझ्या उमरातून आत आला आहे आणि जाताना, येताना जरी तो व्हीलचेअरवरती आला ना, जाताना तो चालतच गेला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीविषयी माझं हेच म्हणणं असतं आणि खरोखर परमेश्वराच्या कृपेने ती गोष्ट आमची सक्सेसफुल पण होते. आता तुम्ही बघताय ना, हे सगळे पॅरालिसिसचे मेंबर आहे. ह्या ताई ज्या बसल्या आहेत तर त्यांच्या उजव्या हातामध्ये बोटंना स्टिफनेस आहे. बोटांना स्टिफनेस आल्या असल्यामुळे हात उचलता येत नाही, तर त्या गेले महिनाभर ट्रीटमेंट घेत आहेत. आत्ताशी कुठेतरी बोटं त्यांची रिलीफ झाली आहे. आता हे सगळेजण बघताय ना, ह्या संध्याताई गेले नऊ महिने झाले आपल्या पॅरालिसिस सेंटरमध्ये आहे. दोन महिने त्यांच्या शुगर वाढल्यामुळे दोन महिने त्यांचे वेस्ट गेले, पण नऊ महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर आज संध्याताई स्वतःच्या पायावर उभं राहून इंडिपेंडंट चालायला लागल्यात. ह्या आहे अश्विनीताई, सुधा शिंदेताई. काही आजी आहेत, काही मीडियम एजच्या आहे, म्हणून मी आज त्यांना ताई म्हणतीये. तर प्रत्येक गोष्ट मेहनतीने आणि चिकाटीने करावी लागते, तरच त्या गोष्टीमध्ये आणि प्रत्येक गोष्ट करण्यामध्ये मनापासून इच्छा लागते, तरच ती गोष्ट आपल्या आयुष्यात सक्सेसफुल होते. हे माझं स्वतःचं एक्सपिरियन्स आहे म्हणून मी शेअर करते आहे. ह्या सगळ्या आजी तुम्ही बघताय ना, सगळेजण फिजिओथेरपीसाठी आलेले आहेत. फिजिओथेरपी म्हणजे तिथे राहण्याची सोय आहे आणि तिथे राहूनच हे सगळे ट्रीटमेंट घेत आहेत आणि सगळे आनंदाने गुण्यागोविंदाने एकत्र जेवण करणं, एकत्र चहा घेणं, ह्या सगळ्या गोष्टी करतात. मी ज्यांची एक्सरसाइज घेते ते आहेत सुधा शिंदेताई. माझ्या फॅन आहेत त्या, मलाही त्या आवडतात आणि त्यांनाही मी आवडते, कारण गेल्या गेल्या नेहमी चेहऱ्यावरती स्माईल आणि हास्य मला खूप आवडतं. आणि त्यांचं क्रोनिक आहे, तीन वर्षापूर्वी पॅरालिसिस झाला होता आणि तीन वर्ष घरात गेल्यानंतर आत्ता गेले सहा महिने आपल्या पॅरालिसिस सेंटरला आले आहेत. आम्ही त्यांना सपोर्टिव्ह चालतो, पण इंडिपेंडंट अशा अजूनही चालत नाही, कारण मी सांगताना मगाशीच सांगितलं, ज्यांचा क्रोनिक पॅरालिसिस आहे, जुना पॅरालिसिस आहे, त्याच्यामध्ये खूप सारी इम्प्रूव्हमेंट होत नाही, कारण ऑलरेडी तिथले मसल्सला स्टिफनेस आलेला असतो, त्याच्यामुळे इम्प्रूव्हमेंट विशेष होत नाही, मसल्स वीक झालेले असतात. पण जे रिसेंटली डिटेक्ट झालेत की साधारणतः पंधरा दिवसापूर्वी, वीस दिवसापूर्वी, त्या व्यक्तीमध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट खूप छान असतात. हे माझं स्वतःचं जिवंत उदाहरण आहे. तिथे असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं एक्सपिरियन्स आहे आणि शंभरपेक्षा जास्त लोकं पॅरालिसिसचे आपल्या हो सेंटरमधून बरे होऊन गेलेले आहे. कारण आपल्या इथे आहे आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक एम डी डॉक्टर, ॲलोपॅथीचे डॉक्टर, असे सगळी टीम असल्यामुळे खूप चांगल्या प्रकारे त्यांना ट्रीटमेंट दिली जाते. मी स्वतः इन्वॉल्व असते. बारा बारा तास, आठ आठ तास मी तिथे दिवसभर थांबते, तेव्हा सगळी गोष्टी होतात. आणि मा मी जरी नसले तरी तिथे स्टाफ माझा आनंदाने काम करतो आणि मेहनतीने, चिकाटीने. आता तुम्ही बघता, ह्या बाबांना नाही म्हटलं तरी पॅरालिसिस होऊन तीन वर्ष झालेत. तीन वर्ष त्यांनी घरी काढलेत आणि तीन वर्ष घरी काढल्यामुळे दोन्ही गुडघे फोल्ड झालेले आहेत. दोन्ही गुडघ्यांना स्टिफनेस आलेला आहे. त्यामुळे त्यांचे दोन्ही पाय स्ट्रेट होत नाही आहे आणि नीमध्ये बेंड असल्यामुळे ते उभेच राहू शकत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. तरीसुद्धा आज गेल्या गेल्या सगळ्यांच्या आधी हाताच्या एक्सरसाइज घेतल्यात, कारण पॅरालिसिस झाला म्हणजे प्रत्येक हातामध्ये स्टिफनेस आलेला असतो. कोणाचा उजवा हात काम करत नाही, कोणाचा डावा हात काम करत नाही, कोणाची बोटं वाकडी झाली आहेत, कोणाचा हात स्ट्रेट होत नाही. अशा सगळ्यांच्या अडचणी आहे. काही चालायला लागलेत पण पाय वाकडा पडतोय, सपोर्ट लागतोय, अशा प्रत्येकाच्या अडचणी आहेत बरं. हे आहेत आपले, तुम्ही जर वय बघत असाल तर एजड नाही आहे, अगदी वयाच्या चाळीसाव्या वर्षी यांना पॅरालिसिस स्ट्रोक बसला. काही टेन्शन स्ट्रेसमुळे ही घटना घडली आणि त्यामुळे बी पी शूट झालं. सहज बोलता बोलता आजींनी म्हणजे दादांच्या आईने सांगितलं की त्याचा मोबाईल चोरीला गेला अचानक आणि त्यामुळे त्या टेन्शनने त्याचं बी पी शूट झालं आणि त्यानंतरच ह्या अडचणी चालू झाल्या. म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये ती व्यक्ती किती सेन्सिटिव्ह असू शकते की ती कुठल्या कुठे विचार करू शकते आणि काय होऊ शकतो. आणि खरोखर त्यांची आई खूप सेवा करते. तर प्रत्येक व्यक्तीसोबत कोणाची बायको, कोणाची आई, असे प्रत्येक रिलेशन मेंटेन करून ती लोकं चोवीस तास त्या व्यक्तीसाठी राहतात की त्यांना माहिती कधी ना कधी आज नवरा आपला उभा राहू शकतो किंवा प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा आज ना उद्या उभा राहून चालेल. आणि खरोखर त्यांच्या इच्छा परमेश्वर लवकर पूर्ण होईल आणि करो, ही माझीसुद्धा इच्छा आहे. आता मी ज्यांना थेरपी देते आहे ते बाबा आहेत, गेले साधारणतः स एक वर्ष कंप्लीट होईल की कमरेखाली ताकद नव्हती, त्यामुळे त्यांना ऑपरेशन करावं लागलं स्पाईनचं. स्पाईनचं ऑपरेशन केल्यानंतर ताकद येईल पण किंवा नाही पण असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. पण डॉक्टरांच्या आदेशानुसार खरोखर ताकद आली नाही आणि त्यांची अवस्था पॅरालिसिस नसून कमरेखाली कोणतीही ताकद नाही, कोणतंही सेन्सेशन नाही अशी अवस्था आहे. त्यामुळे सध्या आम्ही त्यांना देतो ॲक्युपंक्चर थेरपी की जेणेकरून सुरुवातीला त्यांना येऊन आपल्या सेंटरला पंधरा दिवस झालेत आणि सुरुवातीला त्यांना कमरेखाली कोणतंही सेन्सेशन नव्हतं, पण पंधरा दिवसानंतर आपण त्यांना जे निडलिंग करतो आहे, तुम्ही आत्ता बघत असाल तर मी त्यांना निडल्स लावते, म्हणजेच ॲक्युपंक्चर थेरपी. तर ही थेरपी चालू केल्यानंतर हळूहळू त्यांच्या दोन्ही पायांमध्ये सेन्सेशन यायला लागलं, त्यांना जाणवायला लागलं.
पण शेवटी ती परमेश्वराची इच्छा की प्रयत्न केल्यानंतर किती दिवसात ते उभे राहतात. पण ते इतके ॲग्रेसिव्ह आहेत की त्यांना असं वाटतं की मी आठ दिवसात उभं राहावं, पण हे शक्य नाही आहे. कमरेखालचं जे सेन्सेशन गेलं आहे ते रिकवर व्हायला वर्षसुद्धा जाऊ शकतात आणि चान्स असतोसुद्धा किंवा नसतोसुद्धा. पण परमेश्वरांनी त्यांच्या लाईफमध्ये परत एकदा चान्स द्यावा अशी माझी नक्कीच इच्छा आहे. आणि त्यांना एवढंच वाटते की मी कधी उभा राहील. फॅमिली इश्यू आहे, मुलगा लक्ष देत नाही किंवा एक मुलगा त्यांचा एक्सपायर झाला आहे, त्यामुळे नेहमी दुःखी असतात आणि मलाही वाईट वाटतं त्या गोष्टीचं. आणि फायनान्शियली प्रॉब्लेम असल्यामुळे ते आपल्या इथे एकच महिना राहून ट्रीटमेंट घेऊन परत मुंबईला जाणार आहे. तर अशी ही व्यक्ती आहे आणि त्यांची सेवा करण्यासाठी चोवीस तास त्यांच्यासोबत असते त्यांची बायको. खूप नित्यनेमाने एक बायको म्हणून त्यांची सेवा करते. अगदी बाबांना क्लिनिंग वगैरे सगळं आणि बाकी आपला स्टाफ त्यांना आंघोळ वगैरे घालतो. मी आत्ता त्यांना ॲक्युपंक्चर थेरपी, टेन्स स्टिम्युलेट करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी लावते आहे. बघू बाबांची रिकव्हरी किती दिवसात होती आहे, पण स्वामींच्या कृपेने त्यांची रिकव्हरी लवकरात लवकर व्हावी अशी मी मनोभावे नक्की प्रार्थना करते. आता हे दादा आहेत, गेले एक वर्ष झालं त्यांना पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला आहे. त्यांनी बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण इंडिपेंडंट अजून चालता येत नाही म्हणून त्यांना आपल्या सेंटरला ठेवलं आहे. आणि जेव्हा त्यांना स्ट्रोक बसला तेव्हा त्यांची बायको पॅरालिसिस झाले म्हणून त्यांच्या लाईफमधून निघून गेली आणि त्यांची मुलगी जी आहे ती खूप गोड आहे आणि ती फक्त आहे चौदा वर्षाची. तर फॅमिली इश्यूमुळे तिचं एज्युकेशन चांगल्या प्रकारे व्हावं म्हणून तिला ठेवलं आहे हॉस्टेलमध्ये. आणि आई म्हणजे त्यांची मिसेस, नवऱ्याला पॅरालिसिस झाला आणि मी त्याच्यासोबत राहू शकत नाही हे कारण सांगून ती केव्हाच माहेरी निघून गेली. आणि राहिल्या फक्त ह्यांना आठवणी बायकोच्या. अजूनही बायकोचं नाव काढलं तरी डोळ्यातनं घळाघळा पाणी येतं. आणि खरोखर काय आयुष्य आहे माणसाच्या लाईफमध्ये ना, की कधी काय होईल ह्याचा नियमच नाही आहे. आणि कधी कोणाला स्ट्रोक बसेल तर कधी कोणाला कार्डियाक अरेस्ट बसेल. तर जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत दोन शब्द गोड बोलणं आणि आनंदाने राहणं. खरोखर माणूस गेल्यानंतर पण त्याच्या आठवणी जिवंत राहायला पाहिजे हे मात्र नक्की. आत्ता मी ज्यांच्या एक्सरसाइज घेते ती व्यक्ती तर फक्त चाळीस वर्षाची आहे आणि त्यांची आई जी बाजूला बसली आहे ती इतकी मनापासून आपल्या मुलाची सेवा करते की एक ना एक दिवस माझा मुलगा नक्की स्वतःच्या पायावर चालेल. आणि खरोखर त्यां त्यांचाही खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आत्ता प्रयत्न चालू आहे, उभे राहत आहेत, पण लवकरात लवकर दादांची तब्येत सुधारो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि खरोखर ते लवकर होईल, कारण ते चालत आहेत पण एक पाय त्यांचा खूप काही जमिनीला टच होत नाही आहे. तो बऱ्याच वेळा असा हवेमध्ये राहतो, त्यामुळे जमिनीला स्पर्श न झाल्यामुळे पाऊल पुढे टाकता येत नाही. आणि खूप छान त्यांची फॅमिली आहे, पण बाईक जी आई आहे ती चोवीस तास सदैव त्यांच्या सेवेत गुंतलेली असते.
सकाळी अकरा वाजता मी आली आहे आणि दुप वाजला टायमिंग दीड. खरं तर आम्ही साडेबाराला सुरुवात करतो, पण आज काही कारणामुळे थोडंसं उशीर झाला, त्यामुळे दीड वाजता जेवणाच्या वाढण्याची सुरुवात केली.
आजी ताट बसा, ताट ताट बसा.
आणि ते पण आमच्या सगळ्या टीमने मिळून. त्याच्यामध्ये होता सुजल, जो आपल्या इथे स्टाफ आहे, जितू जो आपल्या इथे स्टाफ आहे, आणि लोणकर दादा, असं सग अथर्व, मी, असे पाच ते सहा मेंबरना एकत्र मिळून जेवण वाढण्याची तयारी सुरू केली. मग कोणाला हात धुण्यापासनं, कारण पॅरालिसिस असल्यामुळे उठता येत नाही आहे, त्यामुळे हँडवॉश करण्यापासनं ते हँड जेवलं झाल्यानंतर पुन्हा हँडवॉश करणं, एवढ्या सगळ्या सेवा त्यांना कराव्या लागतात. कोणाला घास भरवावं लागतं, जेवण नाही केलं तर चमच्याने भरवता येत नाही तर हाताने भरवावं लागतं. असे प्रत्येकाचे वेगवेगळ्या अडचणी आहे आणि अशा प्रकारे आमची जेवणाची रोज पंगत अंगत बसलेली असती. त्यामुळे ना खरं एकटेपणाने राहून राहून ह्या सगळ्यांमध्ये ना एकटेपणाची भावना निर्माण झालेली असते की नको कोणी. पण आत्ता एवढा छान तुम्ही ग्रुप बघताय ना, त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीमध्ये भूक जागी होते आणि हा एवढा खातो ना, त्याच्यापेक्षा जास्त मी खाणार. आणि खरोखर माझा स्वतःचा एक्सपिरियन्स असा आहे ना, हे सगळे एकत्र राहिल्याने त्यांचं आयुष्यही वाढतं आहे आणि तेवढे ते ॲक्टिव्हसुद्धा राहत आहेत. आणि फटाफट ताटं वाढायला सुरुवात केली. ताटं वाढून झाल्यानंतर त्यांचं जेवणाचं वगैरे सगळं झालं. आणि हे सगळं आपण पॅरालिसिसच्या मेंबरसाठी करतो. त्यांना ज्वारीची, बाजरीची, नाचणीच्या भाकरी प्रोव्हाइड करतो की ज्यांना शुगर आहे. प्रत्येक जेवणामध्ये कोशिंबीर असते, कोणाला पोळ्या असतात, कारण भाकरी कोणी खात नाही आणि जे भाकरी खातात ते चपाती खात नाही. असे प्रत्येकाचे वेगवेगळे चवणे आहे आणि त्या चवी पुरवण्यासाठी आम्ही तिथे प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असतो. पण जास्त ऑइली वगैरे फूड नाही देऊ शकत, साधं आणि सिम्पल जेवण असतं. आणि तोंडाला चव यावी म्हणून चटणी, कोशिंबीर, लोणचं ह्या बेसिक गोष्टी द्याव्या लागतात. खरोखर पॅरालिसिस पेशंटला आंबटयुक्त पदार्थ देणे वर्ज्य असावं, पण आम्ही थोडीशी टेस्ट यावी म्हणून लोणचं, चटणी, कोशिंबीर ह्या सगळ्या गोष्टी जेवणामध्ये देतो. आणि त्याच्यामध्ये खिचडीसुद्धा असते. आज होती कोबीची भाजी. आणि अशा प्रकारे जेवण वाढायला आम्ही सुरुवात केली. हा आहे आमचा मोंटी दादा, त्याचं नाव आहे दरवेश. आणि त्याचा तुम्ही उजवा हात बघत असाल तर पूर्णपणे पॅरालिसिस झालेला आहे, स्टिफनेस आलेला आहे. उभे राहताना सुद्धा पाय पूर्ण त्यांचा असं खूप स्टिफनेस आहे की जेणेकरून जमिनीला स्पर्श म्हणावा असं करता येत नाही, त्यामुळे सपोर्ट देऊन त्याला चालवावं लागतं. तो सुद्धा अगदी थर्टी एट एजचा आहे. त्याचं सेम अशीच कंडिशन आहे की पॅरालिसिस झाल्यामुळे त्याची वाईफ त्याला सोडून निघून गेली आणि बघतात तर त्याच्या बहीण म्हणजे सिस्टर, त्याची आई, वडील हे सगळे मदत करतात. आणि गेले महिना झालं मॉन्टी आपल्या इथे आहे आणि सगळेजण नित्यनेमाने कसे जेवणाला अंगत पंगत बसली बघू शकता. काहींना भरवावं लागतं, कोणाला काय हवं आहे फिरावं लागतं. मी सुद्धा खूप आनंदाने प्रत्येकाला जेवण वाढण्याचा आनंद घेत असते.
हा आहे आपला अथर्व. आणि इथे येणारा कोणताही ज्युनियर सिनियर हा भेदभाव न करता तिथे जेवढा स्टाफ आहे प्रत्येकाला आम्ही सगळेजण मदत करत असतो, कारण एका व्यक्तीवर लोड देऊन उपयोग नाही आहे. त्यामुळे अथर्वसुद्धा खूप छा चांगल्या प्रकारे सेंटरमध्ये काम करतो. कोणाला काय हवं आहे नको आहे, मसाजचं डिपार्टमेंट त्याच्याकडे आहे, त्यामुळे तिथला मसाज प्रत्येक व्यक्तीचा तो करतो. आणि खूप छान प्रकारे आम्ही तिथली मॅनेजमेंट ठेवली. तुम्हाला जर कधी असं वाटलं व्हिडिओ बघून की पॅरालिसिस सेंटर कसं आहे, तर तुम्ही नक्की नांदेड सिटी कारले चौक इथे व्हिजिट करू शकता. अशा प्रकारे प्रत्येक जेवणामध्ये त्यांना पौष्टिक आहार काय देता येईल, काय प्रयत्न करता येईल, अशा प्रकारे त्यांना रोजचं जेवण आपण देतो. आणि सगळेजण आनंदाने न त्रास देता छान राहतात. आणि अशा प्रकारे हे पॅरालिसिस सेंटर चालवलं जातं. आणि तिथला टायमिंग म्हणजे आमचा सकाळी दहा ते संध्याकाळी सहा, कारण दिवसभर ह्यांना जेवढ्या ॲक्टिव्हिटी देऊ, जेवढं ॲक्टिव्ह ठेवू तेवढं त्यांचं आयुष्य वाढतं. हा खरोखर अनुभव आला आहे. कारण आपण वीस मिनटं पंचवीस मिनटं एक्सरसाइज घेऊन रूममध्ये झोप शिफ्ट केलं तर लगेच झोपून जातात, दिवसभर काही ॲक्टिव्हिटी होत नाही. त्यामुळे तिथलं जे शेड्यूल ठेवलं आहे ते सकाळी दहा ते संध्याकाळी सहा. आणि अशा प्रकारे तिथलं रुटीन चालतं. आणि त्याच्यामध्ये आम्ही physio, acupuncture, panchakarma, auricular, cupping therapy, moxa therapy ह्या सगळ्या थेरपी ए टू झेड आपल्या पॅरालिसिस सेंटरला दिल्या जातात. अवश्य तुम्ही पॅरालिसिस सेंटरला व्हिजिट द्या आणि ज्यांना गरज आहे त्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून त्यांचंही आयुष्य आनंदाने फुलेल. तर नक्की तुम्ही पॅरालिसिस सेंटरला व्हिजिट करा. अशा रीतीने जेवणाचा प्रोग्राम झाला होता आणि सगळेजण तर अशा प्रकारे इथलं पॅरालिसिस सेंटर चाललं जातं. आणि त्याच्यामध्ये आयुर्वेदिक एम डीपासनं ते स्टाफ नर्सपासनं सगळ्या सेवा पुरवल्या जातात. त्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण नर्सिंग केअर, डायफर बदलणं हे सुद्धा केलं जातं. आणि आपलं इथे उत्तम प्रकारे राहण्याची सोय आहे, कारण ज्याला पॅरालिसिस झाला आहे तो एवढ्या लांबून अपडाऊन नाही करू शकत, कारण प्रत्येकाला विकनेस, बेड रिडन अशी अवस्था असते. त्यामुळे आपल्या इथे सेंटरमध्ये राहण्याची सोय आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा पॅरालिसिस सेंटरला व्हिजिट करा. आणि हे दादा तुम्ही पाहू शकता तशी इम्प्रूव्हमेंट खूप चांगली आहे, थोडंफार तरी सपोर्ट करतायत. आणि काही जण कितीही ॲग्रेसिव्ह आपण प्रयत्न केला की नाही आता एक्सरसाइज करू तर उत्तर तयार असतं, नाही आत्ताच केल्या. तर असे वेगवेगळे अनुभव खरंच बघायला मिळतात. आणि प्रत्येक व्यक्तीसाठी जेवढं शक्य होईल आम्ही खरोखर सगळ्यांसाठी प्रयत्न करत असतो की जेणेकरून प्रत्येक व्यक्ती आपल्या पायावरती उभी राहून इथून आनंदाने बाहेर पडावी एवढीच अपेक्षा असते. बस आजचा रंग नि होता पीकॉक कलर, त्यामुळे साडी घातली होती थोडीशी पीकॉक कलरची, कारण रोज असतो पंजाबी ड्रेस. म्हटलं नाही आता नऊ दिवस आहे, नवरात्र आहे, तर आपणही जेवढं जमेल तेवढं कंपल्सरी साडी घालण्याचा प्रयत्न करूया.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि जर कोणाला गरज असेल तर नक्की तुम्ही शांतीबन पॅरालिसिस सेंटर, नांदेड सिटी, कारले चौक इथे आहे, तर नक्की व्हिजिट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कोणाला जर पॅरालिसिस झाला असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून एखाद्या व्यक्तीला मदत मिळेल. तर धन्यवाद. Good night.